नमस्कार साहेब.
नमस्कार सर.
नमस्कार. खूप अ, छान वाटलं की तुमचे रिपोर्ट सहा महिन्यामध्ये खूप खाली आले आहेत.
Sir.
त्यामुळे तुमच्या तोंडून जरा अँटॉक्स D आणि अँटॉक्स टीची कमाल जरा सांगावी. पहिला पण तुम्ही एक व्हिडिओ घेतला दिला होता, तर त्याबद्दल सर्व जरा सांगा.
Right sir.
तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर आणि अ, आपण किती वर्षापासून डायबिटीज त्रस्त होता, अगोदरचे काय रिपोर्ट आहे जरा कळवा.
हां, नमस्कार सर, मी सुरेश राऊळ, राहायला मुंबईवरून आता रिटायर झाल्यामुळे मी आता चराटा सावंतवाडीमध्ये राहतो, सिंधुदुर्गामध्ये.
सिंधुदुर्गामध्ये. हम्म.
मागील बारा वर्षापासून मला डायबिटीस आहे. मी ॲलोपॅथीच्या गोळ्या खात होतो आणि माझा जो रिपोर्ट होता, ज्यावेळी सचिन राणे साहेबांची आणि माझी ओळख झाली त्यावेळी त्यांनी मला रिपोर्ट काढायला दिला होता. एच बी एन सीचा माझा रिपोर्ट होता सा सेवन पॉईंट फाईव्ह आणि जेवणा अगोदरचा वन फोर्टी एट होता आणि नंतर जेवणानंतरचा एकशे एकाहत्तर होता.
अच्छा. एक अच्छा.
आपण मला सजेशन केलं, मी तुम्हाला रिपोर्ट पाठवला आणि तुम्ही मला अँटॉक्स टी आणि अँटॉक्स D घेण्यासाठी सजेशन केलं.
बरं.
आपण सांगितल्याप्रमाणे डाईट आणि व्यायाम मी रेग्युलर चालू केला. पंधरा दिवसामध्ये माझा रिपोर्ट नॉर्मल रिपोर्ट आला. ज्यावेळी मी तुम्हाला रिपोर्ट पाठवला पंधरा दिवसात माझा रिपोर्ट नॉर्मल म्हणजे शंभर आणि एकशे त्रेचाळीस आला माझा, आणि एकशे त्रेचाळीस आला.
बरं. हो. पंधरा दिवसात तुमचा शंभर आणि एकशे त्रेचाळीस वर आलेला.
मला खूप बरं वाटलं. बरं वाटल्यानंतर आपल्याला सजेशन दिलं की हा कंटिन्यू बिघाड जोपर्यंत H B A C normal होत नाही तोपर्यंत मला हा दवा घ्यावा लागेल. मी माझं अँटॉक्स D आणि अँटॉक्स टी रेग्युलर चालू केलं आणि दुसरं जेव्हा मी अँटॉक्स D जेव्हा घेतलं, सर बरोबर सर, जेव्हा मी अँटॉक्स D चालू केल्यानंतर थोडंसं त्याला मी निगेटिव्ह झालो.
हं. जवळजवळ दुसरा महिना चालू असताना रिपोर्ट काढलेला.
निगेटिव्ह का झालो, जिथे माझा रिपोर्ट मी डाएट पण व्यवस्थित करत होतो आणि व्यायाम पण व्यवस्थित करत असतानाही माझा जो रिपोर्ट आहे तो शंभरनी वाढला लगेच. जिथे वन फोर्टी एट होती ते टू फोर्टी एट झाले.
वाढलेला. बर बरोबर आहे. थोडी शुगर जी तुमच्या बॉडीमध्ये स्टोअर झालेली असते ना, ती रिमूव्ह होते, म्हणजे बाहेर पडते.
हां सर,
बाहेर पडताना ती शुगर तुम्हाला रिपोर्टमध्ये दाखवणार.
राईट सर.
मी हे बोललो होतो तुम्हाला.
हां, तुम्ही बोलल्यामुळे मी मला थोडं निगेटिव्ह झालेलो, घरात पण निगेटिव्ह झालो होतो. जिथे रिपोर्ट कमी व्हायला पाहिजे तर one forty eight two forty eight, one seventy eight two seventy one, म्हणजे जवळजवळ काय ते चुकीचं झालं आहे किंवा आपण दवा तरी चुकीचं झालं असं मला वाटत होतं. तर तुम्ही मला सजेशन दिलं होतं राहुल साहेब, एल डी एल आणि याच्या कोलेस्ट्रॉल तुमचं नॉर्मल होण्याला पाहिजे असेल तर शुगर तुमची जेव्हा बाहेर पडते आणि तुम्ही मध्ये रिपोर्ट घेता, रक्ताचा रिपोर्ट घेता, तर शुगर बाहेर पडता रिपोर्ट तुमचा वाढतच होणार. तर मी ह्या हिशोबाने तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी तुम्ही मला सजेस्ट केलं. त्याच्यानंतर तुम्ही मला एच एल के घेण्यासाठी सजेस्ट केलं.
बरोबर आहे.
दोन तीन महिन्या झाल्यानंतर सजेस्ट केलं H L K. H L K आता माझं तिसरी बॉटल आहे आणि आता विशेष असं झालेलं आहे की एच एल केने मला खूप फ्रेशनेस वाटायला लागलं. जिथे जिथे मी चालत होतो अर्धा एक किलोमीटर चालल्यानंतर माझे हातपाय दुखत होते, थकवा येत होता.
ल
विशेष म्हणजे सिक्स्टी फोर एज आहे मला वाटत होतं, पण त्याच्यामुळे जर बघितलं थकवा काय येतोय.
हां.
पण आज आजच्या डेटला, आजची डेटला तुम्ही माझ्याशी आपण बोलतोय ना सर, मला आता पाच किलोमीटर जर चाललो तर मला काहीच वाटत नाही. माझं सिक्स्टी फोर एज आहे ते फोर्टी सिक्स असल्यासारखं वाटतं.
म्हणजे
आणि घरामध्ये अँटॉक्स टी, अँटॉक्स D अजून मी बंद केलेला नाही. आता माझा सहा महिने होत आले,
जवळजवळ सहा महिने होत आले अँटॉक्स D, अँटॉक्स टी आणि आता एच एल के तीन महिने झालेला आहे.
बरोबर आहे. आता जो माझा रिपोर्ट जर बघितला ना सर, तर माझा एच बी वन सी तीन तीन महिन्याने काढायचा असतो, तर त्यावेळी माझा रिपोर्ट कमी होता, थोडा थोडा कमी झालेला.
हा. बरोबर.
आता मी जेव्हा रिपोर्ट काढला तर पाच पॉईंट सहा वरून जवळजवळ सहा सहापर्यंत आता माझा रिपोर्ट आहे.
अच्छा.
हा माझा अं, जेवणा अगोदरचा शंभरचा रिपोर्ट आहे बघा,
अच्छा, ओके ओके ओके, बरोबर.
शंभर आहे.
हा.
आणि हा जेवणाच्या नंतरचा रिपोर्ट जो काढलेला आहे तो एकशे त्रेचाळीस आहे.
अच्छा, बरोबर बरोबर बरोबर.
आणि आता विशेष म्हणजे आता मला थोडं डॉक्टरच्या गोळ्यामध्ये तीन गोळ्या चालू होत्या, सकाळ, दुपार, संध्याकाळ.
पाचशे एम जीच्या.
मेटफॉर्मिनच्या फाय हंड्रेड सकाळी, दुपारी, संध्याकाळी, परत नाश्त्याच्या अगोदर गोळी खायची, जेवणाच्या अगोदर गोळी खायची, जवळजवळ दिवसभर मी गोळ्याच खात होतो.
बरोबर. हां
आता विशेष म्हणजे माझा रिपोर्ट दाखवल्यानंतर हळूहळू माझ्या गोळ्या कमी केल्या. आता मागच्याच आठवड्यामध्ये मी माझा रिपोर्ट डॉक्टरला दाखवल्यानंतर डॉक्टरने मेटफॉर्मिनच्या ज्या पाचशेच्या ज्या गोळ्या होत्या त्यामुळे टू फिफ्टीच्या फक्त एकच गोळी चालू आहे, बाकीच्या गोळ्या मी काही खात नाही.
हां.
आणि अँटॉक्स D आणि अँटॉक्स एच एल के आणि हे याच्यावरती मी भरोशावर आहे. डॉक्टरने मला रिपोर्ट बघितलं तर सांगितलं, साहेब तुमच्या त्या दिवशी फाईव्ह पॉईंट सहाच्या आसपास जेव्हा येईल तेव्हा हळूहळू तुमच्या ॲलोपॅथीच्या गोळ्या पण बंद करून टाका.
टोटली बंद होणार. मग खूप चांगलं झालं की पाचशे वरून दिवसात तीन वेळा गोळ्या घेत होता, ते एका एकच दोनशे पन्नासची झाली आणि ती पण एकदा मध्ये एकदाच घ्यावी लागते.
बरोबर आहे.
खूप काय वाटतं, ग्रेट फील होतंय तुम्हाला?
खूप बरं वाटलं, म्हणजे असं वाटतं की कुठे बोलतो ना, समर्थ फाउंडेशनने आपल्याला एक संजीवनी दिल्यासारखं वाटलं.
अच्छा अच्छा.
आणि मी माझ्या सर्व मित्रांना सांगितलेलं आहे, वय इम्पॉर्टंट नाही, पण तुम्ही जे काय तुम्ही घ्याल त्याच्यावर थोडं अंधविश्वास ठेवा.
तुम
कारण साहेबांनी मला सांगितलं होतं दोन महिन्यातच मी निगेटिव्ह झालो होतो खरं म्हणजे, मला जेव्हा घ्यायचेच नव्हते, पण तुम्ही मला सांगितल्यामुळे आज सहा महिने झाले.
नाही काय
जे जे लोक अँटॉक्स D किंवा अँटॉक्स T घेत असतील त्यांना मी एकच सांगेल, जेव्हा शुगर बाहेर येते त्यावेळी आपला रिपोर्ट काढल्यानंतर शुगर वाढलेलीच असणार, तो निगेटिव्ह विचार बाजूला काढा, आपण एच एल के वरती काम करावं, आपला एच बी एम सी काम करावं, असं मी सजेस्ट करेल सर्वांना.
अँड चालेल चालेल. अभिनंदन आहे तुमचं समर्थ सोशल फाउंडेशनतर्फे. तुम्ही विश्वास ठेवला समर्थ फाउंडेशनच्या ह्या अँटॉक्स D, अँटॉक्स T आणि एच एल केवर आणि रिपोर्ट खूप चांगले आले.
सर
तर आणि तुमचं अभिनंदन आहे की तुम्ही डायबिटीज फ्रीकडे वाटचाल करत आहात.
वाटचाल केलेली आहे सर.
समर्थ सोशल फाउंडेशनतर्फे मी सचिन राणे आपले आभार मानत आहे आणि आपले अभिनंदन करत आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद सर.